तर मित्रांनो आता तुम्ही बोलणार वैभव आता कुठे चाललाय, तर आता प्लॅन असा झालाय तीन चार दिवसासाठी मित्रासोबत आपण चाललोय कोकण ट्रिपला. आणि इथेच पॅकिंग झालेली आहे आणि तिकडे ते आले आले पण आहेत सगळे. आणि आता आपण चाललोय कोकण ट्रिपला. तर आता कंटिन्यू आता तीन दोन ते तीन दिवस चाललो आपण, म्हणून दाखवतो. तर मित्रांनो आता निघालोय आपण आणि एक मित्र आता येतोय, तिला पळस्पे फाट्यावर चाललोय घ्यायला आम्ही.
परत मला नाही घरा घराडा आहे त्याचे.
त्याच्या घरात चाललोय.
फोन नाही उचला, फोन नाही उचला तो अजून.
तो फोन न उचलाय, बहुतेक झोपलाय. ते कॉल लावतात परत. आणि आता चाललोय आपण त्याच्या घरी. त्याच्या घरीसाठी आता परत असा युटर्न एकदम लॉंग घ्यायला लागेल आपल्याला, लॉंग कडे बसणार आहे.
आता बघा
A few moments later.
ह्यो आलाय झोपलेला झोपलेला
अरे आवाज द्यायचा, अरे आवाज द्यायचा.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
अरे झोपून राहिलो, खरं बोलतोय.
झोपलेला आता आलाय.
हाय का रे कॉल?
ते काय का नाही आला बघ, तो पण तेच बोलतोय. आता उठलाय भाई, आता त्याला तासात उचलला आम्ही.
अरे वय माराला.
आंघोळ बिंगोळ बोलत तुझे घ्या नको करू.
अरे वैभव, आम्ही आंघोळ नाही केली वैभव ते.
आता त्याचे बॅग वगैरे इथेच करतो आणि भेटतो मला. ते इथनं बोंबालतंय काहीतरी, काय बोंबालतंय.
माराला
नवीन ट्रायपॉड घेतलाय मी
कधी कॉल केला दादा?
आणि आता बॅग आणले तिथं ठेवतो.
तुम्हाला तीन वाजता.
हा सगळ्यांनी आपल्या एकसारखेच बॅग घेतल्यात, <laughs> सगळ्यांनी असेच घेतले, मी पण असेच आणले. कसं वाटतं एवढ्या लेट उठल्याबद्दल?
दिमाग खराब झाला.
मित्रांनो आता नारळ विसरलेला आहे ना, आता नारळ आणलाय. मग आता तिकडे आता फोडू सीएनजी पंपाच्या इथं किंवा आधी कुठं भेटते तिकडं.
मी ट्रेलर घेऊन जायला पाहिजे. मला चांगलं झालंच नाही.
गणपती बाप्पाचं नाव घेऊन मग निघू डायरेक्ट कोकण नॉन स्टॉप.
कोण येत नाही बोला फक्त.
गणपती बाप्पा
मोरया.
एकविरा माते की
जय.
आता नारळ फोडलाय आणि आता डायरेक्ट आलो सीएनजी पंपावर सीएनजी भरायला.
कोणता फोन आला? कोणता फोन आला?
गाणी बंद केली की यांना रडूला येतं जरासं.
ब- ब- ब-
कॉपीराईट तुला येणार.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
मित्रांनो आता आलोय सीएनजी पंपावर, आता सीएनजी भरले, पैसे पण भाईकडे जमा केले आता सगळे.
पाणी नाही घेतलं. एक बॉटल आहे बघ त्या इकडं.
आता विषय करणार डायरेक्ट नॉनस्टॉप जाणार.
मित्रांनो आता रायगड सोडला आणि इथं सीएनजी भरायला थांबलो. या आपल्याला विघ्नेश भाईने जरा चॉक चॉकलेट्स वगैरे दिले.
विघ्नेश भाईने म्हणजे मी दिला त्याचा काय नाही.
आणि तू काय करतोय रे?
ठीक आहे ना, तुला मी दिला त्याचा काय.
याला ए काला काला.
ए याला कुठेतरी बघितलं का रे? ए तुला कुठून आणलं रे?
तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे गणपतीपुळेला आणि इथं मागचा अर्धा पाऊण तास झाला ट्रॅफिक मध्येच फसलोय, खूप ट्रॅफिक आहे इथं. आता तिथं जाऊन परत रिटर्न आलो आम्ही, मागणं टर्न घेतलेला आम्ही, ते रिटर्न आलो कारण की जरा रस्ता चुकला आमचा.
तांबे
इथं पूर्ण बस बीस बीस खूप आहे तिकडं. संडे पण आहे वरनं, म्हणून विषय झालाय आमचा जरासा. पण आता तिथून आलतो आम्ही गेट जवळ, येतो गेट आहे आता तर आलतो आणि इथं खूप ट्रॅफिक होते, तुम्ही बघू शकता मागं फुल ट्रॅफिक लागलेली आणि आम्ही फसलेलो इथं. आपल्या विघ्नेश भाईने आपल्याला वाचवलेलं, इथनं काढलेलं बाहेर.
अच्छा,
तो गेला डायरेक्ट नडला त्यांच्याशी, गाडी थांबवली आणि आता फायनली आपल्याला एंट्री भेटलेली आहे. आणि आता इथं पावती आहे काहीतरी फाडायची, पावती फाडून डायरेक्ट आतमध्ये दर्शन.
किती पन्नास
आणि मित्रांनो आता पावती फाडली यांनी आणि आता चाललोय.
तुम्हाला भेटतो आम्ही.
हा एक व्लॉगर आहे माझा मित्र, do subscribe to this channel.
याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा,
याच्या पण करा, मी कमेंट मध्ये नाव देईन तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये.
मी पण देतो लिंक देतो कमेंट मध्ये.
समझ गया।
डायरेक्ट चाललो दर्शनाला. मित्रांनो आता आपण गणपतीपुळे पोहोचलेलो आणि इकडे आता चेंज वगैरे केलाय सगळं आम्ही, चेंज वगैरे केलाय. आता सगळे आलंय, फक्त एकच राहिलंय, प्रेम राहिलंय आता चेंज करायचा, तो करतोय गाडीमध्ये. आणि चेंज वगैरे करून आता डायरेक्ट चाललो दर्शनाला. मग तिथनं जाऊ रूम बघायला भक्ती निवासला. आता गाडी पार्क केली आम्ही आणि आता चाललोय डायरेक्ट दर्शनाला. आणि ते तिकडे दोघं गेलेत पुढं आणि आता पाटणा आम्ही चाललोय. आता जातो पुढं काय तर कंटिन्यू करतो. आम्ही आलोय तर लाईन लाईन बघा तुम्ही, लाईन खूप आहे. आणि आरती पण चालू आहे. आता इथं बघू शकता खूप लयच आहे आणि अजून तिकडं पण खूप आहे.
झोपवाली
काय
गाड्या गर्दी बघ तिकडे आता दर्शन झालेलं आहे आमचा आणि टाइम लागला एक दीड तासात झाला आमचा काय दर्शन. बघू शकता पूर्ण मंदिर, दर्शन एकदम भारी आला. सगळे आता चालले तर जरा फोटो वगैरे काढतो ना मग बीचवर जाऊ जरा फोटो काढायला आणि मग डायरेक्ट रूमवर. तर मित्रांनो आता इथं दर्शन घेतला आणि आता चाललोय डायरेक्ट गाडीमध्ये, रूम वगैरे शोधायचं आहे ते टाकायला आणि परत जेवणाचं वगैरे पण बघायचं आहे. ते सगळं डब्बा वगैरे आणलाय, ते खायचं जागा वगैरे बघायचं, ते बघतो ना, भेटतो तुम्हाला. मित्रांनो आपण रूम घेतले आता, असं रूम घेतले एक्स्ट्रा लोकरच्या चाव्या एकच बॅग बॅग नाही घेतल्या, परत कशाला थोडा एकच असं काढायचं, त्यात त्यात पण आता आम्ही जाणार तिकडं फिरायला वगैरे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
बस आता इकडे नाश्ता वगैरे करतो मग भेटतो. मित्रांनो आता मी झोपतोय जरा, ते आता नंतर परत जायचं, एक एक दोन तास आराम करतो मग निघतो परत पुढच्या प्रवासाला. मग परत रात्री इकडं एक रात्र काढू आणि मग पुढच्या दिवशी वेगळीकडं. मित्रांनो एक तास आराम करून आता आम्ही आलोय आरे वारे बीचला.
अरे बरे बे.
आरे वारे बीचला इथं आलो आणि इथं गाडी लावली. हा येतोय चष्मा घेऊन इकडं आलो आणि आता तिथं बीच आहे, असं फिरून जायला रस्ता असा एकदम.
कधी येतील कधी येतील आखरी?
तर मित्रांनो आता आम्ही आलो आरे वारे बीचला, तुम्ही आता बघू शकता.
Feeling proud Indian army, जंग के मैदान में कदे ना हारते.
आपला प्रेम भाई ड्रायव्हिंग करू करून दमलाय तो.
तर काही आता आमची चालू आहे व्हिडिओग्राफी,
एकदम एक्स्ट्रीम वाले व्लॉगिंग चालले गाईज.
ब्लॉगिंग. एकटाच पोज घेतो, आता फोटो तर कोण काढत नाही.
तर आता मित्र तर मित्रांनो आपला हे फिरून झालं आता बीच वगैरे, आता चाललोय डायरेक्ट रूम वरती. आता गाडी वगैरे काढले मित्रांनी, आता डायरेक्ट चाललो रूम वरती आणि रूम वरती जाऊन आता भेटतो मला. तर मित्रांनो आता जेवायला जेवण आलेलं आहे आपला, बघू शकतो आम्ही व्यवस्थित जेवायला. पण आता आता जेवतो ना भेटतो मला.